भारत सेमीफायनलमध्ये कसा पोचू शकतो? किती संघ सेमीफायनलमध्ये पोचले? तर भारताचे वर्ल्ड कपमधील सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा सामना पावसामुळे रद्द झाला आणि दोन्ही टीमांना एक एक पॉईंट दिलेला आहे आणि न्यूझीलंडची टीम पाचव्या क्रमांकावरती राहिलेली आहे. न्यूझीलंडचे पाच सामने झाले आहेत, यापैकी एका सामन्यामध्ये विजय, दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव आणि दोन सामने त्यांचे पावसामुळे रद्द झालेले आहेत आणि न्यूझीलंडची टीम पाचव्या क्रमांकावरती आहे. ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत आणि इंग्लंडचे चार सामन्यामध्ये सात पॉईंट आहेत. इंग्लंडला अजून तीन सामन्यापैकी फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. चौथ्या जागेसाठी भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये टक्कर आहे. तर भारताने फक्त भारताचे अजून तीन सामने झा राहिलेले आहेत आणि न्यूझीलंडचे दोन सामने शिल्लक आहेत. भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही टीमाच्या मध्ये देखील एक सामना होणार आहे. त्या सामन्यात जो विजय मिळवेल तो संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे. तर आपण पाहूया भारताचे समीकरण कसे आहे. तर भारताचे सामने आहेत न्यूझीलंड विरुद्ध एक, इंग्लंड विरुद्ध एक आणि बांगलादेश विरुद्ध एक. तीन सामन्यापैकी फक्त दोन जरी सामने भारताने जिंकले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल, कारण भारताचे नेट रन रेट हे न्यूझीलंडपेक्षा शानदार आहे. न्यूझीलंडचे नेट रन रेट मायनस दोनशे पंचेचाळीस आहे, तर भारताचे नेट रन रेट प्लस सहाशे ब्याऐंशी इतके आहे. तर भारताला प्रथमतः तीन सामन्यापैकी दोन सामने जिंकायचे आहेत. त्यात त्यांनी न्यूझीलंडचा पराभव केला आणि बांगलादेशचा पराभव केला. जरी त्यांचा इंग्लंडविरुद्ध पराभव झाला तरीही भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.